कराडच्या नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी लोकशाही आघाडीचे पोपटराव साळुंखे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून स्वीकृत नगरसेवकपदी जयंतकाका पाटील, नरेंद्र लिबे आणि भाजपचे सुहास जगताप यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीनंतर पोपटराव साळुंखे यांच्या समर्थकांनी गुलाल उधळत जल्लोष साजरा केला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.